Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत.
शहाद्यात कुकडेल इथं सुन्नी जामा मस्जिदीत पैगंबर मोहम्मद यांची जयंती म्हणजे ईद मिलादुन्नबी अत्यंत श्रद्धा आणि उत्साहानं साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मस्जिदीत परचम लहरवण्यात आला. या निमित्तानं मस्जिद रंगीबिरंगी रोषणाईनं सजवण्यात आली होती. आकर्षक सजावटीनं मस्जिद उजळून निघाली. या खास दिवशी भाविकांनी परमेश्वराची प्रार्थना केली. धार्मिक वातावरणात कुराण खाणीचं पठण करण्यात आले. कार्यक्रमानंतर उपस्थित सर्व श्रद्धाळूंना मिठाई वाटप करून ऐक्य आणि बंधुत्वाचा संदेश देण्यात आला. आज शहाद्यातील इतर सर्व मस्जिदींमध्येही असाच कार्यक्रम पार पडला. कुराण पठण, सामूहिक प्रार्थना आणि मिठाईचं वाटप या उपक्रमात भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी या जयंतीनिमित्त एकत्र येऊन धार्मिक आणि सामाजिक एकतेचं दर्शन घडवले. मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीमधून मिळणारे सत्य, करुणा, शांतता आणि बंधुत्वाचं मूल्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा संदेश हा कार्यक्रमातून देण्यात आला. शहाद्यात आज या उत्सवामुळं उत्साह, श्रद्धा आणि पवित्रतेनं भारावून गेला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.